सहा तास, मला वाटतं सकाळी सहाला सुरू, पाचला सुरू केला, सकाळी पाचला सुरू केला होता आणि बाराला काकडा संपला होता.
सहा.
किती वाजता? बाराला. बारा पर्यंत तर माणसं शेतातले जवळजवळ पूर्ण काम उरकून घरी येतात. मग आता काकडा जर बारा वाजेपर्यंत करायचा तर काम कधी करायचे? मग आमच्या स्वामीजींनी एक साधू संतांकडे ना एक वेगळं डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे ना भगवंताने त्यांना एक हातोटी दिलेली आहे. काय चाव्या दिलेल्या आता तुम्हाला जेव्हा जे कुलूप उघडायचंय ते उघडा. महाराज म्हणतात ना, तुका म्हणे किल्ल्या आणि संता हाती दिल्या, संतांच्या हातामध्येच किल्ल्या देऊन टाकल्या चाव्या. मग ते संत काय करतात, स्वामीजींनी दहा अभंग उचलले. किती अभंग? दहा अभंग. आता काकड्याला जाणाऱ्या माता माऊल्यांना माहित असेल ते किती अभंग उचलले. फक्त दहा अभंग, मोजके मोजके महत्वाचे दहा अभंग उचलले. आणि मला असं वाटतं इथं जिला वाचता येत नाही तिला सुद्धा ते दहा अभंग पाठ आहेत. आमच्या या माय माऊल्यांना सुद्धा काकडा पाठ आहे, दहा अभंग महत्वाचे पाठ आहेत. याचा अर्थ काय? सोपं करून दिलं का नाही? मला सांगा, सोप्यातला अवघडात सांगणारा महाराज शहाणा का अवघड सोपं करून सांगणारा महाराज शहाणा? आता मी जर इथं गीता म्हणली एक तास दोन तास, तुम्ही म्हणताल काय लावलं की महाराजांना कीर्तन इसरलं का काय? तिरुपतीला गेल्यापासून जमाना आहे महाराजाला. <laughs> सांगायचं तात्पर्य लक्षात असू द्या की संत हे सोपी पायवाट मार्ग करून दाखवत असतात. सावध झालो, सावध झालो. आणि ते स्वतः सावध असल्यामुळं लोकांना सावध करण्याची पद्धती सोपी नसते महाराज. एक लक्षात घ्या, सावध झाला म्हणजे काय? शाणा झाला महाराज. सावध झाला म्हणजे काय? शाणा झाला. बऱ्याच वेळेला अहो झोपलेल्या माणसाला जाग करणं सोपं आहे. बालूभाऊंना तो प्रसंग आला असेल, बऱ्याच वेळेला आम्हालाही प्रसंग येतो. हा मग उग माणूस दरवाजाच्या बाहेर उभं राहतंय, ते देवीदासराव आहेत का मध्ये? बालूभाऊची एक सवय आहे, कशाला आवाजाचा गोड माणूस भजनाला गुरुवार आहे सोमवार आहे म्हणून माणसं काय म्हणतात, अभंग आपल्याला भजन दोन चार तरी अभंग म्हणून. देवीदास महाराज घरातच असते, बायकोला म्हणते तिथं नाही म्हणून सांग, झोपलंय म्हणून सांग. काय सांग? झोपलंय म्हणून सांग. आता बालूभाऊचा कसा आहे, दोस्ताना जवळचा असल्यामुळं बालूभाऊ त्यांना उठवायला जाते. आता जे झोपलंय त्याला जागा करणं सोपं आहे हो, पण ज्यानं झोपीचं सोंग घेतलंय त्याला जागा करणं सोपं आहे का बोला? किती बी वेळाला कुकू लावलं तरी पुन्हा <laughs> फायदा नाही. सांगायचं तात्पर्य एकच आहे की जागा बी व्हायचं असेल ना तर कमीत कमी खरी झोप असावी, खोटी झोप नसावी माणसाची. माणूस एखादा येड आहे ना तर जन्मजात खरंच येड असावं. आपला थोडा शहाणपणा समोर मांडायचा स्वामीजींच्या, थोडा त्यांचा ऐकायचा, पुन्हा लगेच आपला मांडायचा, जसा काही शास्त्रार्थ करायला बसलेला आहे. तिथं जाऊन जर शहाणपण सुरू केलं तर समजायचं हे कायमचं झोपलेलं आहे, हे दसकट कधीच नीट होत नाही. स्वामीजी पशी गेल्यानंतर फक्त त्यांचं ऐकायचं तर तू सावध होणार आहेस बाबा. आणि हरीच्या आलो जागरणा. स्वामीजींनी रामकृष्ण हरी नाम जप सप्ताह सुरू केला, बरोबर आहे? मला असं वाटतं की दारोदारी स्वामीजी येऊन गेले तिथं. कशासाठी? रामकृष्ण हरीच्या नाम जपाला तुम्ही या, संतान तुमच्या दारात यावं. येऊ तुम्ही, मी तुम्हाला वाटेल की संत दारात आलेत हे पुण्य आपलं पाप आहे, पाप. संतांना तुमच्या दारापर्यंत जर यावं लागत असेल तर हे शंभर टक्के आपलं पाप आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन बोलतो, संत दारात येऊन जर तो तिथं जात नसेल ना तर शंभर टक्के म्हणायचं ही जन्मजात फक्त चुकून माणसाच्या जन्माला आलेलं आहे, नाही तर हे गाढव आहे बिना शेपटाचं. लक्षात असू द्या. कारण स्वामीजींसारखा महात्मा दारावर येणं पुण्याचा भाग आहे, पण मला असं वाटतं की तिथं नामजप केल्यानंतर त्यांनी आपल्या दारावर येणं हा खऱ्या पुण्याचा भाग आहे. पण तुम्हाला जाग करायला नाहीतरी काय जगजोगी जगजोगी जाग जाग बोल सावध करायला येतात महाराज.
जागे जागे बोल.
आणि ज्या वेळेला संत सावध करतात ना, साधं सोडत नाही, ते जागच करून सोडतात. मग त्यांना किती बी झोपीचं नाटक करू द्या, काही करू द्या, चांगल्या चांगल्याला सरळ संतांनी केलेलं आहे महाराज. मंबाजी सारखा कोण? अहो मंबाजी सारखा, मंबाजीने तुकोबारायांना मारलंय. काय केलंय? अहो काठीनं मारलं. आता कसं आहे माहितीये का, ही भोळेपणाचा आव आणणारी जी असतात, दुसऱ्याच्या धानात जनावर सोडणारी, लक्षात येईल का तुमच्या? आवाज येतोय का मागपर्यंत? बरं, जिथपर्यंत येतोय, ज्या ज्या माता माऊल्यांना कीर्तन ऐकू येत आहे ना, त्यांनी पंक्तीला बसल्यानंतर मागच्याली सांगा. आता पर्याय नाही आपल्याकडे, कारण आमचा बी भोंगा लय मोठा नाही आता. तात्पर्य, ज्या वेळेला साधू संत आपल्याला सावध करायला येतात तर निम्या रस्त्यात सोडत नाहीत महाराज. हरीच्या आलो जागरणा. आणि मग महाराज हे जागरण असं तसं नसतं. हरीच्या आलो जागरणा. आणि जागरणाला आल्यानंतर महाराज म्हणतात तिथं काय आहे?
जेथे वैष्णवांचे भार,
वा,
जेथे वैष्णवांचे जेथे वैष्णवांचे भार, तेथे
जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत से. ज्या ठिकाणी वैष्णवांचा भार आहे, भार म्हणण्यापेक्षा ज्या ठिकाणी वैष्णवांचा मेळा आहे अथवा ज्या ठिकाणी वैष्णवांची मांदियाळी आहे. आणि वैष्णव एका ठिकाणी बसल्यानंतर ते काही तंबाखूला चुना लावीत चोळत बसत नाही. पहिली गोष्ट तर सध्याच्या भजनामध्ये दोन चार तंबाखूच्या पुड्या ठेवाव्या लागत्या, दोन तीन चुन्याच्या डब्या, एक किलो गूळ.
ज्यांनी भजन ठेवलंय त्यांना चांगलं माहिती आहे, एक किलो गुळ पुरत नाही, कमीत कमी दोन ढेपा तरी आणून आणि साडेतीन गवळणी म्हणून लोक निघून जातात. ही परिस्थिती सध्याच्या भजनातली लक्षात असू द्या. वैष्णव एकत्र आल्यानंतर अरे सज्जन को सज्जन मिले होगी दो दो बात. एखाद्या सज्जनाला जर सज्जन मिळाला ना की महाराज त्यांच्यामध्ये चांगला गोड संवाद होत असतो. वारीला गेला होतात, मग वारी कशी झाली, पंढरपूरचा परमात्मा पाहिला का, दर्शन कसं झालं, किती वेळ लागला दर्शनाला, गर्दी कशी आहे, वैष्णव किती आले होते, हा विचार मांडेल माणूस. बरोबर आहे, तिथं हा विचार मांडला जातो. आणि आपल्याकडे तसं नाही. गेलतात का बाजाराला, काय भाव लागला, लय स्वस्त गेलं, परवडत नाही. सांगायचं तात्पर्य, सज्जन को सज्जन मिले होगी दो दो बात, और गधे को गधा मिले देंगे दो दो लात. गाढवाला गाढव मिळाल्यानंतर एकामेकाला फक्त लाथाच मारत असतात. ध्यानात ठेवा गाढवांनो, म्हणजे गाढवांपासून सावध राहा, मला हे म्हणायचंय. ध्यानात असू द्या गाढवां. आणि तुम्हाला असं वाटत असेल गाढव म्हणजे चार बैला चार पाय असते आणि त्याच्या वज असतंय. मला सांगा गाढवाचं लक्षण काय? जे वज वाहतंय त्याला काय म्हणायचं? पटेल, आपलं पाटील बोला, त्याला काय म्हणायचं? गाढव म्हणतो माणूस. आणि मग संसाराचं वज वाहणारा बी काय त्याच्यापेक्षा वेगळा नाही. ध्यानात असू द्या. महाराज म्हणतात आम्ही आमचं ओझ हलकं केलं, तुका म्हणे भार होईल कैवारी नारायण.
तुका म्हणे तुका म्हणे माझे
अथवा आम्ही आमच्या डोक्यावरचं ओझ काय, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी, तुम्हा संतावरी ओझे.
अहो त्या ठिकाणी गेल्यानंतर माणसाचं मन हलकं व्हावं. वैष्णवांच्या सानिध्यात गेल्यानंतर माणसानं मोकळं व्हायला पाहिजे का नाही? पण वैष्णवाच्याच डोक्यावर जर मोठा भार असला आणि तीच जर भजनेली म्हणू लागला, लई कर्ज झालंय बघा, पाच पाच दहा दहा द्यावे लागते. आणि बरं माणसं भोळे असतात, माणसं भोळे आहेत महाराज. एखादा महाराज जर म्हणला अहो ते बांधकाम आणलंय आपलं मठाचं बांधकाम चालू आहे, पंढरपूरला बांधकाम चालू आहे. तेवढं मोठं उदाहरण देण्यापेक्षा तुम्हाला अलीकडचं सांगू का? किती गोसाई येत आपल्याकडे फिरत येत. माय गाणगापूरला निघालोय, माय गाणगापूरला निघालोय, काय पिशवीत असेल तेवढी वतून दी एकदाच ह्याच्यात, काय शेर दोन शेर तुला द्यायचंय ते दे माय, सगळं तिथं नेऊन टाकणार आहे प्रसादासाठी. आता माय मावल्या आमच्या भोळ्या असतात, त्यांना वाटतंय महाराज आहे दिसायला लाव.